नमस्कार मित्रांनो मित्रांनो शंभर टक्के अनुदानावर बॅटरी spray pump व पेट्रोल पंप यावरती शंभर टक्के अनुदान दिले जात आहे. तर यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज करायचा आहे तो कुठे करायचा, यासाठी डॉक्युमेंट काय लागतील व याविषयी पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, आपण आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलवरती प्रथमच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दि-, दिली जाणार आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कुठे करायचा? मित्रांनो, ऑनलाईन अर्ज जो आहे तो महाडीबीटी पोर्टलवरती आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. महाडीबीटी पोर्टल वरती स्वतःहून अर्ज तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज स्वतः करता येत नसेल तर तुम्ही कुठल्याही आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याचबरोबर यासाठी लागणारे कागदपत्र एक आधार कार्ड, बँक पासबुक व सातबारा होल्डिंग या कागदपत्रांची आवश्यकता आपल्याला असणार आहे. तर मित्रांनो, लगेच ऑनलाईन अर्ज करून घ्या, कारण यावरती शंभर टक्के अनुदानावरती आपल्याला पेट्रोल पंप व बॅटरी spray pump दिला जात आहे. व मित्रांनो, यावरती ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, जेणेकरून तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सुद्धा येईल. व मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण आम्ही असेच नवनवीन माहिती व सरकारी योजना जी आर याबद्दल माहिती आपल्या चॅनलवरती देत असतो.